नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये पॅडी कांबळे या नावाने मनोरंजन विश्वात लोकप्रिय असलेला अभिनेता पंढरीनाथ कांबळे सहभागी आहे. पॅडीला आपण विविध मालिका, नाटक, सिनेमांमध्ये आजवर पाहिले. पॅडी बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. पॅडीच्या कुटुंबाबद्दल अनेक जणांना ठाऊक नसेल. स्वतः पॅडीसुद्धा त्याच्या कुटुंबाबद्दल जाहीरपणे बोलताना दिसत नाही. आज आपण पॅडीच्या पत्नी कोण आहेत व त्या काय करतात हे जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. कलर्स मराठीवर दर्शन नावाची मालिका लागायची. अलका कबूल या मालिकेचं सूत्रसंचालन करायच्या. या मालिकेत महाराष्ट्रातील विविध मंदिर आणि देवस्थानाबद्दल माहिती मिळायची. याच मालिकेच्या एका भागात पॅडी कांबळे व त्याची पत्नी आणि त्यांच्या कुटुंबासोबत सहभागी झाला होता. पॅडीच्या पत्नीचे नाव अनिता कांबळे आहे. याशिवाय पॅडीला दोन मुली असून त्यांची नावं आहेत आद्या आणि ग्रीष्मा. पॅडीच्या मोठ्या मुलीलाही अभिनयाची आवड असून ती विविध स्पर्धांमध्ये भाग घेते. पंढरीनाथ कांबळे या आठवड्यात नॉमिनेट झाला असून तो घराबाहेर जाणार की सेफ राहणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. अनिता कांबळे एक गृहिणी आहेत व पंढरीनाथ कांबळे यांच्या अभिनय कारकिर्दीत त्यांना बहुमोल पाठिंबा आहे. तर मंडळी, तुम्हाला पंढरीनाथ व अनितांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.